संत तुकाराम महाराज यांची पालखी इनामदार वाड्यामधून pandharpur कडे मार्गस्थ झाली आहे. यावेळी 350 जुनी वर्ष परंपरा असलेल्या hindu muslim ऐक्याचं प्रतीक असलेल्या हजरत anagadh शाहबाबा दर्गावर मानाची पहिली आरती करण्यात आली आणि या पारंपरिक सोहळ्यानंतर देहूमधील ग्रामस्थांनी तुकाराम महाराजांच्या पालखीला निरोप दिला.
संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा आज त्या ठिकाणी पहिला विसावा संपलेला आहे. इनामदार वाड्यातनं पुढे पालखी निघाल्यानंतर दुसरी आरती ज्या ठिकाणी होते आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत, म्हणजेच हजरत शाह anagadh बाबा यांच्या इथे आपल्याला आलेलो आहोत. anagadh बाबांच्या दर्ग्यावरती पालखी होते आणि त्याच्यानंतरच पिंपरी चिंचवडकडे ही पालखी प्रस्थान होते. काय नातं आहे संत तुकाराम महाराजांचं आणि anagadh शाह बाबांचं?
anagadh शाह बाबा हे पुण्यामध्ये पहिले आले. पुण्यातून आल्याच्या नंतर बाबांना तिथं कळलं की जगद्गुरू तुकोबाराया हे महान संत आहे. मग बाबा त्यांची भेट घेण्याकरता देहूत आले आणि त्यांच्या घरी गेले आणि भिक्षा मागितली. तेव्हा जिजाबाई बाहेर आल्या. जिजाबाईंनी सांगितलं की बाबा, 2 दिवस झाले माझ्या घरामध्ये लवलेच नाही. तर मग बाबांनी सांगितलं, आई तू असं म्हणू नको, तुझं घर तुडून भरलेलं आहे. भागीरथीबाईंनी जात्यावरची एक चिमूट पीठ त्या कटोऱ्यात टाकलं, कटोरं उमदळून पीठ खाली पडलं. तेव्हा बाबा anagadh यांना अनुभव आला, म्हणून तुकाराम महाराजांचे ते शिष्य झाले.
anagadh शाह बाबांच्या सानिध्यामध्ये तुकाराम महाराज आले आणि विचार आणि दोघांचे विचार एक जुळले, एकतेचा समतेचा त्यांनी हा संदेश दिला आणि तुकाराम महाराजांवर एवढा परिणाम झाला की anagadh शाह बाबा हे सुफी संत यांनी हिंदीमध्ये जे त्यांचं कम्युनिकेशन झालं, वाद झाला, संवाद झाला, चर्चा झाली, त्यावेळेस तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगात हिंदीमधून अभंग लिहिले.
Pudhari News, मी सागर शिंदे, देहू.